नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Dipak Hajare, BMS second year student in Government Ayurvedic College, Baramati. तर आजचा टॉपिक असा असणार आहे की BMS or BHMS कोणतं better आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमधला कम्पॅरिझन. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणतं better आहे, तुम्हाला कोणता ऑप्शन चांगला आहे. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी तुम्हाला अशीच माहिती देत राहीन. तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर माझी माहिती तुम्हाला लगेच पोहोचेल आणि तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये, तुमच्या कॉलेज भेटण्यामध्ये नक्कीच मदत होईल. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला मदत होईल. चला तर मग आजचा टॉपिक एक्सप्लेन करूया. आजचा टॉपिक एक्सप्लेन करण्यासाठी पहिल्यांदा आपण कम्पॅरिझन बघूया BMS आणि BHMSमधलं. नंतर आपण त्यांचा फ्युचर स्कोप आणि अपॉर्च्युनिटीज आणि त्यानंतर माझा रिव्ह्यू किंवा माझं मत काय आहे ते लास्टला आपण जाणून घेऊया. त्यामुळे तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग पहिला पॉईंट आहे कम्पॅरिझनचा, ते म्हणजे ड्युरेशन. दोन्हीमध्ये सेम ड्युरेशन लागतो, 5.5 years. Point आहे ओरिजिनचा, की कोठे ओरिजिन झाला. BMSचा ओरिजिन आपल्या भारतातला आहे. BMS हे आपले भारताचे शास्त्र आहे आयुर्वेद, ते अथर्ववेदाचा उपवेद मानला जातो आयुर्वेदला. आणि BHMSचे ओरिजिन हे युरोपमधलं आहे, तो आपल्या भारतातला नाही, ते वेगळी शास्त्र बाहेरून आपल्या भारतामध्ये आलेलं आहे. तिसरा पॉईंट आहे कॉलेजेस. आपल्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट कॉलेज बघायला गेलं तर BMSचे गव्हर्मेंट कॉलेज 6 आहेत आणि BHMSचं जळगावला एक गव्हर्मेंट कॉलेज आता चालू झालं असेल. तर BMSचे गव्हर्मेंट कॉलेज जास्त आहेत आणि BHMSचे गव्हर्मेंट कॉलेज कमी आहेत. तसंच प्रायव्हेट कॉलेज बघायला गेलं तरी आपण BMSला जास्त कॉलेजेस आहेत आणि BHMSला कमी आहेत. चौथा डिफरन्स आहे ट्रीटमेंटचा. ट्रीटमेंट म्हणजे काय की उपचार. तर BMSमध्ये उपचार हे नॅचरल पद्धतीने केले जातात, जसे नॅचरल मेडिसिन्स आपण म्हणतो, आयुर्वेदिक मेडिसिन नॅचरल असतात, वनस्पतीपासून बनवलेले असतात. तसेच फिलॉसॉफी, दैविक गोष्टी, तसेच पंचकर्म असे कर्म केले जातात आणि आपल्या बॉडीतील 3 दोष बॅलन्स केले जातात. आणि होमिओपॅथीमध्ये त्यांचं म्हणणं आहे लाईक क्युअर्स लाईक्स, त्यांचा सिम्बॉल आहे. होमिओपॅथीमध्ये यूज केले जातात असे सबस्टन्स जे की तुमच्या बॉडीला ताकद देतील, जसे इम्युनिटीला ताकद देतील, तुमचा डिफेन्स मेकॅनिझम वाढवतील, त्यालाच म्हणायचं लाईक क्युअर्स लाईक्स. पाचवा महत्त्वाचा डिफरन्स आहे ते ॲक्सेप्टन्सचा, म्हणजे कोण कोण ॲक्सेप्टन्स करतं आहे BMSला आणि BHMSला. तर इंडियामध्ये BMS आणि BHMS दोन्ही ॲक्सेप्ट केलं जातं आहे, पण इंटरनॅशनली जास्त प्रेफरन्स BMSला दिला जातो ॲज कम्पेअर टू BHMS. कारण काही काही देशामध्ये BHMSला जास्त दिला जातो, पण काही असे देश आहेत, भरपूर असे देश आहेत तिथं BMSला BHMSपेक्षा जास्त प्रेफरन्स दिला जातो.
सहावा डिफरन्स आहे, तुम्हाला आयुर्वेदामध्ये कवर केले जातील Ayurvedic medicines, toxicology, pharmacology plus clinical practice. आणि BHMSमध्ये तुम्हाला कवर केले जातील कॉलेजमध्ये की homeopathic philosophy, materia medica plus clinical practice. तर हे झाले कम्पॅरिझन. तर आता आपण बघूया की तुम्हाला BMS course किंवा BHMS course complete झाल्यानंतर काय काय ऑपॉर्च्युनिटी आहेत. BMS course तुमचा कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही PGमध्ये MS करू शकता, MD करू शकता. MSमध्ये तुम्ही मास्टर इन सर्जरीमध्ये तुम्ही जवळपास 50हून जास्त सर्जरी करू शकता छोट्या मोठ्या. प्लस MDमध्ये तुम्ही सगळ्या सब्जेक्टमध्ये मास्टर इन डिग्री करू शकता. त्यामध्ये तुम्हाला टीचिंग जॉब मिळून जाईल किंवा तुम्हाला वेगवेगळ्या पोस्टवर जॉब मिळून जाईल. तुम्ही BHMS केलं तर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये तुम्ही MPH करू शकता, म्हणजे मास्टर इन पब्लिक हेल्थ. तोसुद्धा आजचा खूप मोठा टॉपिक आहे, त्यामध्ये तुम्हाला खूप ऑपॉर्च्युनिटी आहे. आतापर्यंत आपण बघितलं कम्पॅरिझन आणि फ्युचर स्कोप. तर आता आपण माझा रिव्ह्यू बघूया किंवा मी BHMS आणि BMSवाल्या डॉक्टरकडून त्यांचा रिव्ह्यू घेतलेला आहे. त्यांच्याकडून त्यांच्यासोबत चर्चा करून मी तुम्हाला एक माझा रिव्ह्यू देत आहे, माझा पॉईंट ऑफ व्ह्यू तुमच्यासमोर ठेवत आहे. आणि मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर BMS BHMSवाले प्रॅक्टिशनर त्यांची OPD चालवताना दिसतात तुम्हाला भरपूर असे. तर माझं तर म्हणणं असं आहे की कोणतंच सायन्स हे वाईट किंवा चांगलं नसतं, ज्या त्या कंडिशनला ते डिपेंड असतं. ज्यावेळेस चांगली कंडिशन असेल, चांगला रिझल्ट येईन त्यावेळेस चांगला, आणि ज्यावेळेस वाईट कंडिशन असेल, रिझल्ट चांगला जरी आला तरी पण ते वाईट असतं. तर कोणतीच गोष्ट चांगली किंवा वाईट नसते, ते त्या टाईमवर ठरवलेलं असतं. त्यामुळे माझा पॉईंट ऑफ व्ह्यू असा आहे की दोन्ही पण चांगले आहेत, दोन्हीला पण फ्युचर आहे, BMSला पण आहे, BHMSला पण आहे. तर कम्पॅरिझन बघितलं, फ्युचर स्कोप बघितला, सगळं बघून आपण एक ठरवू शकतो की दोन्ही पण चांगले आहेत. तुम्हाला दोन्ही जरी भेटले, दोन्हीपैकी एक जरी भेटलं तर लय भारी आहे. प्रायव्हेटमध्ये करा, गव्हर्मेंटमध्ये करा, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल, जसं तुमचे मार्क्स असतील, जसं तुमचे रँक असेल, जसं तुमच्या फॅमिलीला परवडन तसं तुम्ही दोन्हीपैकी कोणता जरी कोर्स केला तर तुमचं फ्युचर खूप ब्राईट असणार आहे. मी आता सांगतो आणि तुम्हाला 5 वर्षानंतर तुम्हाला समजेल की हां, दीपकने खरंच खरं सांगितलं होतं की फ्युचर ब्राईट असणार आहे. BMS करा, BHMS करा, काहीतरी करा. कारण आता जर तुम्ही थांबला तर तुम्ही बघितलं असेल नीटची कंडिशन काय असेल की ज्यावेळेस गेल्या वेळेस 472ला मला गव्हर्मेंट आयुर्वेदिक कॉलेज बारामती भेटलं, तेच कॉलेज आता माझ्याच कास्टला किंवा माझ्यासारख्याच विद्यार्थ्यांना 100 मार्क इन्क्रीज झाल्यानंतर भेटतं आहे. म्हणजे किती अवघड कंडिशन आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता थांबू नका, जे भेटते ते घ्या आपल्या ह्याच्यानुसार, आपल्या नशिबात ते आहे असं एक गृहीत धरा आणि त्याला पकडून तुम्ही जर पुढे गेलात तर पुढे जाचा, नाहीतर तुम्ही नीटच्या लूपमध्ये अडकून पडाल. अडकून पडल्यानंतर डिप्रेशन येईन, डोक्याला ताप येईन, मेंटल हेल्थ सगळे डिस्टर्ब होऊन जाईन, लाईफ पूर्ण डिस्टर्ब होऊन जाईन तुमचं. त्यामुळं सांगतो आहे, जे भेटेन ते घ्या, जसं भेटेन तसं घ्या, फ्युचर खूप मस्त असणार आहे.
आणखीन एकदा सांगतोय की कोणत्या पण शास्त्राला, कोणत्या पण सायन्सला एक लिमिटेशन असतात. जसं आयुर्वेदामध्ये एखादा डिसीज क्युअर होत नसेल तो होमिओपॅथिकमध्ये होतो, किंवा होमिओपॅथिकमध्ये एखादा डिसीज क्युअर होत नसून तो आयुर्वेदने होतो किंवा ॲलोपॅथीने होतो. तर ॲलोपॅथी, आयुर्वेद आणि होमिओपॅथी हे डिफरंट सायन्स आहेत. ते कोणते आपण ठरवू शकत नाहीत, कोणते चांगले कोणते वाईट. ते आपण कंडिशननुसार किंवा डिसीजनुसार ठरवू शकतो की आपण प्रेफरन्स करू शकतो की आयुर्वेदला, ॲलोपॅथीला, BHMSला डिसीजनुसार, पण ठरवू शकत नाही की कोणतं चांगलं कोणतं वाईट. विषय राहिला आपल्या फ्युचरचा, तर मेडिकल फील्ड म्हणल्यावर तुमचं फ्युचर ब्राईटच असणार आहे. तुम्हाला असं नाही की तुम्ही बसून राहसाल, तुम्हाला काय कमाई होणार नाही किंवा तुमचं वेस्ट जाईन, टाईम वेस्ट जाईन, असं नाही. मेडिकल फील्ड म्हणल्यावर तुमचा टाईम आणि तुमचं जेवढं तुम्ही सॅक्रिफाईस केलं आहे तेवढं तुम्हाला भेटून जाईन. त्यामुळं आणखी एकदा सांगतो, कम्पॅरिझन करणं शक्य नाही. माहिती जर आवडली असेल, तुम्हाला वाटत असेल काय माझा फायदा होत असण्यात, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. कमेंट करा, तुम्हाला कोणता डाऊट असेल मी तुम्हाला 2 मिनटामध्ये ॲन्सर देईल. असं नाही की एक दिवस 2 दिवस लागतील, 2 मिनटामध्ये तुम्हाला ॲन्सर मिळून जाईल. काउन्सिलिंग रिलेटेड कोणते क्वेश्चन असतील किंवा या 2 कोर्सबद्दल किंवा कोणत्याही कोर्सबद्दल काय रिलेटेड क्वेश्चन्स असतील, मला बिंदास विचारा, बिंदास कमेंट करा, 2 मिनटात तुम्हाला ॲन्सर दिलं जाईल. आणि मला थोडं मोटिवेशन भेटण्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.